शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली व आतापर्यंत या योजनेत पात्र ठरलेल्या सर्वच लाभार्थींना लाभ दिला. मात्र आता या योजनेतील पात्र लाभार्थींची पडताळणी केली जाणार असल्याचे राज्य शासनाने जाहीर केले असून 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या व चारचाकी वाहन असलेल्या महिलांना यातून वगळले जाणार आहे. राज्य शासनाचे हे फरमान ऐकून मात्र चारचाकी असलेल्या लाडक्या बहिणींची धडकी वाढली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी 5 टप्प्यातील अर्थसहाय्य महिलांच्या बँक खात्यात जमा केले होते. सहावा टप्पा विधानसभा निवडणूक संपताच विशेष अधिवेशनानंतर जमा करण्यात आला होता. लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक अपात्र महिलांनीही घेतलेला आहे. ही बाब शासनाच्या हळूहळू लक्षात येत आहे. त्यामुळे शासन आता प्राप्तिकर विभाग, परिवहन विभाग आदी विभागांची मदत घेऊन छाननी करणार आहेत. यात कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांवर तसेच कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना योजनेतून बाद केले जाणार आहे. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुतोवाच केलेले आहे. त्यामुळे जिल्ह्यात अनेक लाडक्या बहिणींमध्ये अपात्र होण्याबाबत धास्ती निर्माण झालेली आहे. ग्रामीणसह शहरी कुटुंबात अनेकांकडे ट्रॅक्टर आहेत. हे ट्रॅक्टर कृषक प्रकारातील आहेत की व्यावसायिक प्रकारातील यावरून लाभार्थी ठरवले जाणार आहेत. ट्रॅक्टर जर कृषक प्रकारातील असेल तर त्या कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देय राहील. व्यावसायिक प्रकारातील ट्रॅक्टर असल्यास लाभ दिला जाणार नाही, हे योजनेच्या पहिल्या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुमारे 3,61,216 लाभार्थी आहेत, तर 1561 अर्ज नामंजूर झाले. जिल्ह्यात जवळपास 2.5 लाखांवर महिलांना या योजनेचे 6 हप्ते मिळालेले आहेत.